आज आपण मेथी पीठ पेरून भाजी करूया, कोरडी भाजी जी आपल्याला डब्याला नेता येईल आणि सांडणार नाही वगैरे अशा पद्धतीने करायची. लपथपी नाही करायची पण कोरडी करायची. आता हे मी मेथी धुवून चिरून ठेवलेली आहे. त्याच्यासाठी आपण डाळीचं पीठ, लसूण, शेंगदाण्याचं कूट, कांदा आणि मीठ हे सगळं घेणार आणि फोडणीचं साहित्य. मी आता तेल गरम करत ठेवलेलं आहे. त्याच्यामध्ये मी नेहमीप्रमाणे आपली मोहरी, जिरे फोडणी घालून घेते जरा, हिंग आणि हळद घातलेली. आता याच्या आपण आधी लसूण घालायचं. लसूण बारीक चिरून घ्या नाही तर ठेचून घ्या. मी जरा चिरून घेतलेला आहे. मस्त परतून घ्यायचा, थांब थोडासा तांबूस असा झाला पाहिजे. आता त्याच्यामध्ये आपण कांदा घालूया. एक कांदा घेतलेला आहे पूर्ण, तो परतून घेते मी. मला कांदा छान परतून झालेला आहे, लसूणही परतून झाला आहे. आता आपली ही कोथिंबीर त्यात घालून घ्यायची. आपण याच्यात आता मेथी घालून घेतलेली आहे. आता ही परतून घ्यायची, जरा शिजवायची थोडीशी बरं का. गॅस कमी ठेवला आहे आणि आता झाकण ठेवून मी ती शिजवून घेणार आहे. वाफेवर बरोबर छान शिजते ती. तर भाजीमध्ये थोडंसं आपण मीठ घालून घ्यायचं आहे. आपण डाळीचं पीठ घालणार आहे ना, त्यामुळे थोडंसं किंचित जरा जास्त घालायचं आहे. आणि त्याच्यानंतर कूट घालायचं. कूट कुटामुळे काय होतं, सगळी मिळून तर येतेच भाजी, पण त्याच्यात खुसखुशीतपणा लागतो थोडासा. डाळीचं पीठ जे खुसखुशीत होतं ना ते छान लागतं. आता ह्याच्यामध्ये मी थोडं पाणी घालणार आहे आणि हे थोडंसं शिजवून द्यायचं आहे आपल्याला, म्हणजे शेंगदाण्याचा अर्क त्याच्यात उतरतो. आणि आता शिजायच्या आधी आपण थोडंसं तांबडं तिखट घालून घ्यायचं आहे. आपण हिरवी मिरची घातली नाही आहे, कारण हिरवी मिरची ह्याच्यासारखी दिसते ना, मेथीसारखीच, मग ती काळ्याला खाल्ली जाते. कूट चांगलं जरा हे तांबडं तिखट जरा जास्त घालायचं. आता भाजी थोडी शिजली की नाही आपण बघूया. आता ह्यात जे पाणी राहिलेलं असतं ना तेवढ्या पाण्यातच डाळीचं पीठ घालून घ्यायचं आहे आणि भाजी आपली कोरडी करायची. जेवढं पीठ मावेल तेवढंच घालायचं आहे त्याच्यात, जास्त मा घालायचं नाही आहे. चार चमचे बरोबर त्यात मावलेलं आहे. वाटलं झालेलं आहे. अशा पद्धतीने आपली कोरडी मेथीची भाजी, पीठ पेरून भाजी तयार झालेली आहे. आता ही डब्यात नेला आणि इतर वेळा खायला प्रवासात वगैरे चांगली लागते. अशा पद्धतीने पीठ पेरून मेथीची भाजी करायची, खायचं आणि मस्त राहायचं. लाईक, शेअर, सबस्क्राईब करायचं.